वा, अक्षय बाप्पाचा बैल आलेला आहे. हा भारी,
एवढं भारी वाटतं.
हो पार्वती कालू बघा कालू.
तवशीचे येल पण चांगले झालेत मम्मी.
ते पावती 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 हट चला. हे बघ शेड लावून आली पोरगी. हे धावू नको पार्वती. कालू बघा कालू. हट हल याला कसरू कसरू आला. चाल लुस्कुमा लुस्कुमा ही गा गाब बनवणार मी. हट हे काठी दे. मी येतो. चल हल चला. पावते पावते पावती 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 कसरुली कालो. चला सगळे आता चाललेले आहे. वातावरण किती मस्त आहे आज. हा चला आठ जा आपणच्या मागून जा. जातील आता बा बरोबर लाईनीनं. जरा त्यांची वाट गुरांची. एवढी शांतता आहे ना. सिटीत गेल्यावर नुसतं धक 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 गाड्यांचा आवाज. वा, अक्षय बाप्पाचा बैल आलेला आहे. हा भारी मस्त बैल आहे. हे भारी आहे. चरायला नेतात ते आता. हा
पप्पा मी मम्मी नाचणीकडे चाललो आहोत, नाचणीकडे.
येल मांडवावर गेलो.
हो, आणि हे बघ तवशीचं येल. तवशीचं येल पण चांगलं झालेत मम्मी. यंदा तरी तवशी येऊ दे तिथं, पण ती तवशीची जागा ना बदल मम्मी, काही बाजूच नाही तिथं जास्त. भाता चांगली झाली. हा एक काडीचा भात आहे सगळा. हा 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 मम्मी, ह्या भाताचं नाव काय? एक काडीचं नाही, काहीतरी नाव आहे ना.
त्याचं नाव काय मला पण नाही.
तो खालचा सीताराम.
धन देव, धन देतो, धन देव.
मनभर तांदूळ, मनभर भात नाही, आठ तांदूळ.
मनभर भाताचं आठ पायली तांदूळ.
मग तो केला होता ना.
ओके, मनभर भात म्हणजे सोळा पायली, सोळा पायलीमध्ये मनभर. आता आठ पायली, आता ऑलमोस्ट त्यातला पन्नास पर्सेंट कोंडा होतो, म्हणजे वरचा भाताच्या तांदळाच्या वरचा साल. आता नाचणीकडे चाललो आहोत आम्ही. नाचणीतला फेरफटका मारायचा आहे आता, म्हणजे नाचणी कशी झाली, कधी लावायची.
पाय सरळ सावकाश.
खाली तलात काय कायम पाणी असतो. हो, वातावरण कसं भारी आहे बघ. <laughs>
नाही चांगला आहे. चल. चांगला आहे, काय नाही.
खाल्लं जायचं ना.
मस्त आहे ना गाव आमचं, चिरणी गाव. खालनं जाऊया. इथं बेळा टाकली नाही, गुरं जातात म्हणून.
दोन जागा तेवढा आव्हान वर आणलेलं
तेरा बघ इथे आळू आळू आळू.
दोन पोट
अगं मम्मी तेरा देशील का पुण्यात?
ना, चांगलाच पेरा आहे.
इथं काय नु बायनू घाण टाकतात ना.
इथला काढायचा बाबू, हा बघ, ए इथला काढू.
हा इथं इथलं काढून घे. माझ्या माझ्या मावशीला हवं आहे, मावशीला आवडतो, बाईला आवडतो.
होय बायला आपल्या वाड्यात नाही केव्हा आहे इकडे कशाला
वाड्याशी कमी आहे मम्मी, एवढा नाही,
आई इकडे वरले बाजू.
भरपूर दे असं बांधून.
किती वाजता जाणार आहे?
<laughs>
राहू दे, तू किती वाजता निघणार आहे?
तीनला निघेल.
तीनला.
हम्म. ह्याने आज भरपूर केले नाही, यंदा भरपूर संसार केले नाही.
हो,
हे आमचे राजवाडा.
गाडी असते
दाढी नाही हो,
आखत टाकलं ते गाडी जातात का?
ही नाचणी
एका माणसामुळे दिवस सुटले एकदम.
पुन्हा का
सगळीचा पाडा करायला सोडला नाही
इथं कुंपण केल्याशिवाय नाही.
तर.
हा असा गावात यायच पाहिजे. हम्म चांगला हे होतं.
मोडतो काढतो.
पाहतो.
हो
याय पाहिजे म्हणतो.
आहे. या खत टाकावं काय हे?
खत टाकला तस काय लय बारका रोपटा
खत टाकला होता.
तर कुठं काय आहे?
खत पातळ पातळ टाकला होता. टाकू काय आणून
तर,
अरे खत काय हवा याला?
संध्याकाळी? वास खत टाकला होता का?
आणि चावली पण आहे चांगलीच.
ऐकलं काय?
हं?
खत वास टाकला होता.
काय का कुठं पटणी काय नाही रोप काय?
रोपटा कुठं नाही काय झाला. रोपटा केवढा बारीक आहे बघा. हा उंच झाल्याशिवाय नाचणीला नाही लावता येणार.
अरे आठ दिवस इथे अजून याय नको.
<laughs> आठ दिवशी याय नको अजून. <laughs>
कुपन तरी करून घेऊया मग. आपण लाव सावकाश आईला बोलवून.
कुंपण तरी करून घेऊ. नाचणी लावायचा काय एवढा ही नाही, आपण फक्त बैलांना तेवढं ही करायला लागेल.
नाही रे, ती काय वाशी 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 लावी केली ना आता यंदा. ही तर एक मिनिट आहे.
त्याला खत आणून टाकायला.
खत संध्याकाळी दिसांची टाकता आणून. तेच टाकला व्हायचा व्हायचा तुम्ही काय बघत नाही आठ दिवस येऊन.
हां
पप्पा ना दिसताना गेल्या वर्षी मूड होता चांगला नाचणीचा, अगदी जीवाच्या पलीकड
हो
केली चांगली.
वातावरण बसलं भारी. इथं घर बांधतायत, अजून चालू नाही झालं आहे, बांधतील लवकरच. आता बघा हे कुंपण केले तशी इकडून कुंपण करायची आहे पूर्ण याला सरळ अशी, कारण गुरं नाही तर ठेवणार नाही ते, रोपटा पण नाही ठेवणार, नाचणी पण नाही. अजून काय आठ दिवस मोठा नाही होत तो. पाऊस कमी आहे ना, तर परत नाचणी लावायला टाईम जाणार आहे. मला काय एवढे दिवस थांबून चालणार नाही. भात लावून झालेला आहे खालचा, इथं थोडासा आहे तो होईल. चला आता जाऊया घरी, घरी जाऊया आता. अगं मम्मी, त्या पानांवर जे पाणी थांबतं नाही का, एवढं भारी वाटतं. <laughs>
काय मग झाली आता ही?
चला चाललंय पाकाडी खाली जायला, आमच्या गावात जायला इथून.
बघूच खालचं.
बघ ते.
हम्म, असं हे काटेरी अं, कुंपण बघ कसली भारी यांची. निवडुंग निवडुंगाची.
तर आता जेवण करते पटकन.
या कुंपणाची सर कुठल्याच कुंपणाला नाही, कोण शिरूच नाही शकत आत. कसे आहे बघा. ते बघ त्याला कशी फुलं आलीत. हे बघ फुलं. ऊन पडलं
जेवण. मला कांदा काय कांदा.
इथं ना तर.
ती भाजी कशी बायला कुठू काय
हम्म.
दारची भाजी शिंदीला.
हो दे हाताला नाही झाला. घंटुली चल वर जायचं आपल्याला.